नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण आता नेहमी बाहेर जातो. उन्हामध्ये गेल्यानंतर तिकडनं आल्यानंतर आपल्याला आठवण येते म्हणजे थंडगार पाण्याची. आले आले आपल्याला थंडगार पाणी पिऊशी वाटतो. आपण काय करतो, लगेच फ्रीजमधून बॉटल काढतो आणि थंडगार पाणी पितो. पण मग ते आपल्या शरीरासाठी ना खरंच खूप घातक आहे. ते थोड्या वेळासाठी ना आपलं शरीर थंड करतं, पण ते खरंच चांगलं नाही. आता आपण काय करणार आहोत, आता समजा बाजारातून माठ आणला, तो स्वच्छ कसा करायचा ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. माठ घेताना ना कोणताही घ्या तुम्ही, लाल माठ घ्या किंवा काळा माठ घ्या, पण शक्यतो आहे ना म्हणतात असं की काळा माठ चांगला असतो. आता याच्या पहिले मी तर लालच माठ घेतलेला होता. आता इथे माझ्याकडे अगदी छोटासा हा माठ आहे. माठ म्हणजे अगदी राजन आहे हा छोटासा, गावाकडे याला राजन म्हणतात, तसाच आकार आहे, बघू शकता. याच्यापेक्षा खूप मोठे मोठे असतात, पण माझ्याकडे छोटासा आहे आणि हा नवीन आहे. चला म्हटलं आता उन्हाळा सुरू झालेला आहे, पहिला माठ आहेच पण तो जुना झालेला आहे. याच्यामध्ये पण पाणी आपण भरून ठेवू, थंडगार पाणी होतं की नाही ते पण बघू. आता इथे बघा माठ पहिले ना थोडासा असा ते ओला करून घेतलेला आहे. आता इथे बघा ही नारळाची शेंडी घेतलेली. आपल्याला आहे ना इथे काय करायचं आहे, घासणी जरी घेतली ना तुम्ही नरम घासणी घ्यायची, ताराची घासणी वगैरे घ्यायची नाही, कारण का त्याला होल वगैरे असतात माठाला. आणि इथे ना आपल्याला साबणीचा अजिबात वापर करायचा नाही, कोणताच साबण लावायचा नाही, नॉर्मल आपल्याला इथे घासून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आता तुम्ही इथे ना मीठ घेऊ शकता, थोडंसं मीठ पण याच्यामध्ये टाकून घासू शकता, कारण का त्याचे होल किंवा छिद्र मोकळे होतात. आता इथे बघा मी आतून बाहेरून असं थोडासा ओला करून घेतलेला आहे आणि घासून घेतलेला आहे. आता माठातलं पाणी थंड कसं होणार ते कसं बघायचं. आता 2-3 दिवस आहे ना याच्यामध्ये ना पाणी भरून ठेवायचं आणि माठ आहे ना पाझरला ना किंवा माठातलं पाणी कमी झालं ना समजायचं खरंच आपला माठ थंडगार पाणी आपल्याला देणार आहे. आणि हे बघा आता इथे ना मी घासून घेतला आहे, आता थोडासा धुवून घेते मी इथे. हे बघा आता तुम्ही इथे मीठ थोडंसं घासणीवर घेऊन घासू शकता, पण मी काय मीठ वगैरे इथे लावलं नाही. आणि शक्यतो आहे ना आपल्याला ना जास्त आहे ना आपला हाताचा वापर पण करायचा नाही, जास्त हाताने चोळायचा नाही, कारण का त्याला होल असतात आणि आपला हात आहे ना गरम असतो, म्हणजे आपल्या हातामध्ये किती उष्णता असते तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे ना असा आपल्या हलक्या हाताने असा माठच उचलायचा आणि गोल गोल फिरवायचा, त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं, जास्त काही घासायची गरज नाही. आणि इथे ना ते थोडंफार आहे ना हाताला आपल्या काळं होतं किंवा लाल असला माठ तर लाल पण होतं, पण मग ना असंच आपल्याला माठ धुवायचं. आता नळाखालीच मी इथे धुवून घेते. हे बघा छोटासा आहे, पण चला म्हटलं आता उन्हाळा सुरू झाला आहे, याच्यात पण मी पाणी भरून ठेवते.
आता हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि माठ घेताना ना पहिले असा वाजवून बघायचा आणि तोच माठ घ्यायचा, बघून घ्यायचा. घरी आल्यानंतर आहे ना तो पाण्याने ओला करायचा. पाणी त्याच्यामध्ये घातलं ना तर लगेच असा आवाज येतो आहे, कारण का ते होल असतात त्याला. चला आता इथे ना मी त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. हे बघा, आणि आता दुसऱ्या दिवशी आपण बघू का याच्यातलं पाणी किती कमी झालेलं आहे ते, कारण का पाणी जर कमी झालं नाही ना माठातलं पाणी अजिबात थंड होत नाही. माठ पाझरायलाच पाहिजे किंवा माठातलं पाणी थोडंफार तरी कमी झालंच पाहिजे. पूर्ण भरून ठेवला आहे. चला झाकून ठेवते, दुसऱ्या दिवशी बघू आपण. आता इथे बघा दुसरा दिवस झालेला आहे. थोडासा मी इकडे सरकून घेतलेला भिंतीला करून ठेवला तर मी आता त्याच्यातलं पाणी किती कमी झालं बघू. मी अजिबात उघडलाच नव्हता बघा, जेव्हापासून भरून ठेवला तेव्हापासून आत्ताच उघडून बघितलं तर हे बघा खरंच याच्यातलं आहे ना 2 तांबे तरी पाणी कमी झालेलं आहे. अगदी छोटासा आहे तरी पाणी बघा याच्यातलं कमी झालं म्हणजे आपला माठ थंडगार पाणी म्हणजे होणार आहे माठातलं पाणी. हे बघा, आणि ना असा थोडासा हात लावला ना तर आपल्या हाताला आहे ना पाण्याचे असे ओलसरपणा लागतो हाताला, म्हणजे छान आहे आपला माठ. याच्यावरून आपण माठ ओळखायचा. आता इथे बघा, चला हे पाणी ओतून देते. परत आता मी तिसऱ्या दिवशी बघणार आहे. हे बघा परत मी तिसरा दिवस हा घेतलेला आहे. आता बघू आपण तिसऱ्या दिवशी पण भरपूर पाणी हे बघा खाली गेलेलं आहे. माठ आपला खूप छान आहे. या पद्धतीने माठ नवीन आणला ना असा घासायचा आणि 3 दिवस भरून ठेवायचा, कारण का त्याला ना मातीचा वास वगैरे असतो. 3 दिवस अशी प्रोसेस करायची आहे. हे बघा, चला आता हे पाणी पण ओतून देते. आता मी स्वच्छ परत पाणी भरून ठेवते पिण्यासाठी. हे बघा खाली पण ओलं झालेलं आहे, म्हणजे आपला माठ छान आहे. चला उन्हाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही नक्की असा माठ घेऊन या. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.